आदरणीय आमदार शरददादांमुळे इथे येण्याचा योग आला आणि विशेषतः म्हणजे रेडा समाधीवर येत असताना खरं तर योग लागतो. मी मागेच दोन किलोमीटरवर पुण्याला निघून जाणार होतो, पण शरददादांनी आग्रह केला, इथं मी आलो आणि इथं आल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांची दृढ दूरदृष्टी देखील मला बघता आली. कारण एकनाथ शिंदे साहेब हे तुमच्या सगळ्यांवर प्रेम करतात, वारकऱ्यांवर प्रेम करतात, माऊलींवर प्रेम करतात. असा एक वारकऱ्यांचा सर्वसामान्यांचा नेता आज आमच्या राज्याचं नेतृत्व करतोय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. त्यांचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून इथं शरददादा तुम्ही मला इथे आणलं, माझा अध्यक्षांनी सगळ्यांनी सत्कार केला, भूमिपूजनाचा देखील योग हा माझ्या नशिबी आला, हे माझं भाग्य आहे. कारण भविष्यामध्ये आता असं सांगितलं जाईल की हे जे काम जे काही सुरू होतंय त्याचं भूमिपूजन उदय सामंतच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भाग्याचा क्षण यावा लागतो. तो भाग्याचा क्षण आपण हे भूमिपूजन माझ्या हस्ते करून घेतल्यामुळे माझ्या नशिबी आलाय, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा ज्यावेळी येईल त्यावेळी फार वेळ देऊन इथे येईल, तुमच्याशी चर्चा करेल आणि तुम्हाला शासनाकडनं जे काय अपेक्षित आहे ते देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देण्याचा प्रयत्न करेल. एवढा शब्द या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासनाच्या माध्यमामध्ये या ठिकाणी साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपण विनामंत्रामध्ये येऊन बसायचं.
काषाय वस्त्रं करदण्डधार्यं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ शांती शांती शांती.
त्या ठिकाणी पण आळंदी दोन
सर, फक्त आपण एक फोटो घेऊया.
थोड्याच वेळामध्ये त्यांच्या शुभ हस्ते
पुंडलिका
आणि त्याच्यानंतर तालुक्याचे आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे,यांच्या माध्यमातून तीन कोटी रुपये मंजूर झाले.
तर या देवाला नंतर रेड्याचा रेडा रेडा दोन पुढे हात ठेवले या शुद्ध वेद बोलवलं.
त्याचप्रमाणे पर्यटन विकास योजनेअंतर्गत दत्तभवन इमारतीसाठी दोन कोटी रुपयाचा निधी हा मंजूर झालेला आहे.
चैतन्य वेद बोलल्यानंतर शुद्ध पद्म महाराजांना मिळालं. महाराजांना महाराज केलं. महाराजांच्या बरोबर रेडा सुद्धा तिथं आला. तिथं आल्यानंतर रेड्याने स्वतः समाधी मागितली.
मी मागितलेला आहे.
ही ही समाधी जी आहे ही केवळची शिला आहे.
जिवंत आहे
ही माऊलींनी स्वतः स्थापन केलेली आहे. पण याच्या पुराणामध्ये उल्लेख आहे, त्याच्यामध्ये उल्लेख आहे स्वतः माऊली समाधी स्थापन केली. माऊलीचा पहिला शिष्य आहे रेडा, नंतर बाकी सच्चिदानंद बाबा बाकी बाकी शिष्य झाले. पण ही एकमेव समाधी अशी आहे हिला निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई आणि स्वतः सगळ्या भावंड भेटले.
मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या रेडा समाधीचं दर्शन या ठिकाणी साहेबांनी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर साहेबांना विनंती करतो, अध्यक्ष सर्व विश्व कमांडर आमदार विनंती, आपण भूमिपूजन कार्यक्रमासाठी शासनाच्या तीर्थक्षेत्रांतर्गत या ठिकाणी तीन कोटी रुपये मंजूर झालेल्या निधीतून, त्याप्रमाणे पर्यटन विकास योजनेअंतर्गत दोन कोटी रुपये निधी मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सर्वांना विनंती आहे ग्रामस्थांना का आपण सन्माननीय हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले, शिवसेना धर्मवीर आदर्श सेना आपण या निमित्ताने उपस्थित झाला. त्याप्रमाणे शिवसेना पक्षाचे सचिव सन्माननीय रामसाहेब गोपाळ साहेब, त्याप्रमाणे तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किल्ले शिवसेना पुढील कार्यक्रम तरी गाई गायची गाई असल्यामुळे या ठिकाणी लगेचच साहेबांचा सन्मान होत आहे. त्या सन्मानाचा सर्वांनी स्वीकार करावा अशी आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय शरददादा सोनवणे, त्याप्रमाणे रामसाहेब गोपाळे, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले आपल्या या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीने सन्मान होत आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट. इकडे बघा सगळे.
बोला पुंडलिका जय हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आज.